हां, गुड आफ्टरनून गाईज, कशा सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे. तर मी आज बनवते आहे शाबूची खिचडी. तर मग बघूया आज शाबूच्या खिचडीसाठी काय काय लागणार आहे आज आपल्याला. इथं घेतले मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हिरवी मिरचीला बारीक बारीक कट करून घ्यायचं आपल्याला. पहिलं तर मी सगळं धुवून घेतलं, बटाटा चिरून घेतले. नंतर हिरव्या मिरच्याला असं बारीक बारीक कट करून घ्यायचं. कोथिंबीर मिरची पूर्ण धुवून घेतलं. नंतर बटाटा पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आणि शाबूला मी पहिलं 2 तास आधी भिजू घातलेलं. शाबूला 2 तास आधी पाण्यामध्ये काढून भिजू घालायचं. नंतर बटाटा वगैरे चिरून घ्यायचं बारीक बारीक. तो चिरून झाल्याच्यानंतर, चिरून घ्यायच्यानंतर बटाटे उपासासाठी करते. कोण कोथिंबीर टाकतं तर नाही टाकत, तर मी असंच खाण्यासाठीच केलं, माझा उपवास वगैरे काय नव्हता. आणि शाबू बघा किती मोकळा मोकळा असं भिजलं. त्यामुळे हे शेंगदाणे मी भाजून घेतले त्याला आणि थोडंसं मिक्सरमधून वाटून घेतले. आणि तेच शेंगदाण्याची चटणी मोठं थोडंसं मोठं मोठं वाटून त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यात पातेल्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला बटाटे टाकून घ्यायचं आहे. बटाट्याला छान मस्त फ्राय होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत लाल लाल होणार नाहीत तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं बटाट्याला. मग नंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. थोडंसं लाल लाल झाल्याच्या नंतर बटाटा, अजून थोडासा शेंगदाणा टाकायचा आपल्याला मध्ये. शेंगदाणे टाकून त्याला परत हलवायचं. दोघांना पण चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं पूर्ण कडक कडक. मग खाताना पण छान लागतील ते, एकदम सॉफ्ट होईल बटाटा. त्याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची, परत त्याला हलवून घ्यायचं, परत खालीवरी करून घ्यायचं त्याला मिरचीला. मग नंतर टाकायची कोथिंबीर.
नंतर मस्त फ्राय करायचं त्याला. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मग नंतर आपल्याला छान चांगलं सगळं मिक्स होईपर्यंत हलवायचं आहे. मिरची लाल करायचं आहे. लाल होईपर्यंत थोडंसं भाजायचं. सगळं लाल झालं की नंतर आपल्याला टाकायचं आहे साबुदाण्याची खिचडी. असंच फक्त खाण्यासाठीच बनवलं ती, उपवास वगैरे काय नव्हता. मुलीला आवडतं शाबूची खिचडी, त्याच्यामुळं बनवले. नंतर मग ही शाबूची खिचडी टाकून द्यायची मध्ये. शाबू जो होता त्याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी मीठ टाकले, मिक्स करून त्याला फ्राय करून घ्यायचं नंतर.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.